हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. करवीर निवासिनी आई महालक्ष्मी अंबाबाईच्या चरणी आणि ज्योतिबाच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजच्या या अतिशय हृदय अशा पद्मश्री dr pratapsingh jadhav सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतातील एक अत्यंत ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब, ज्यांचा सोहळा आज आपण साजरा करतो, ते गेले 55 वर्ष संपादक म्हणून अतिशय समर्थपणे भूमिका पार पाडणारे आदरणीय पद्मश्री प्रतापसिंह जाधवजी आणि सोबतच आदरणीय आईसाहेब गीतादेवी जाधव, मंचावर उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी, आपले राज्याचे दुसरे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारजी, माननीय राम शिंदेजी, माननीय राहुल नार्वेकरजी, नीलमताई गोरे, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले, चंद्रकांत दादा पाटील, आशिषजी शेलार, पुढारीचं कार्य आता अतिशय जोमाने सांभाळणारे श्री योगेशजी जाधव, मंगल प्रभात लोढाजी, प्रकाश आबिटकरजी, हसन मुश्रीफजी, शंभूराज देसाईजी, शिवेंद्रराजे भोसलेजी, पंकजाताई मुंडे, दितेशजी राणे, संजयजी शिरसाट, योगेशजी कदम, जयकुमारजी गोरे, उदयजी सामंत, धैर्यशील दादा माने, विनयजी कोरे, धनंजयराव महाडिक, श्री अमल महाडिक, प्रकाशजी आवाडे, राहुलजी आवाडे, शिवाजी पाटील, राजेश क्षीरसागर, अशोकराव माने, समोर बसलेलेही सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी उपस्थित झालेले विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या सोहळ्याला पूर्ण वेळ राहण्याची माझी इच्छा होती, परंतु आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये स्टारलिंक, जी इलॉन मस्क यांची कंपनी आहे आणि जगातली ICT मधली सगळ्यात मोठी कंपनी आहे, सगळ्यात जास्त कम्युनिकेशन सॅटेलाइट असलेली कंपनी आहे, ती पहिल्यांदाच भारतामध्ये गुंतवणूक करते आणि ती गुंतवणूक त्यांनी महाराष्ट्रात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात त्यांचे ग्लोबल CEO आणि संपूर्ण टीम आली आहे आणि त्यांना परत जायचं असल्यामुळे त्यांच्यासोबत एक आपला कराराचा कार्यक्रम आहे, म्हणून आशिष शेलार आणि मला त्या ठिकाणी जायचं होतं, म्हणून मी माननीय पवार साहेबांची आणि जाधव साहेबांची या ठिकाणी परवानगी घेतली आणि आधी बोलण्याकरता उभा राहिलो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहेच की आमचे एकनाथराव शिंदे आणि मी आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो, कधी ते उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे आज माझ्या जागी, मुख्यमंत्र्याच्या जागी ते भाषण करणार आहेत आणि त्यांना दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात हे मला माहिती असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिलेलं नाही. पण आज ते आता माझ्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणे भाषण करतील. खरं तर आजचा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये मंचावर, मंचासमोर बसलेली सगळी मंडळी बघितल्यानंतर सहज माझ्या डोक्यात विचार आला की कालच आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतली, हे सगळे लोक इथे येणार आहे माहिती असतं तर कालच्या ऐवजी इथेच आज मंत्रिमंडळाची बैठक घेता आली असती आणि सभापती आणि अध्यक्ष आणि सगळे प्रमुख विरोधी पक्षातले नेते देखील या ठिकाणी आहे, त्यामुळे एखादं अधिवेशन देखील या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे घेता आलं असतं. पण मला असं वाटतं की हेच प्रेम जे बाळासाहेबांनी या ठिकाणी कमावलं आहे की बाळासाहेबांचा सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा आहे आणि त्याकरता आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटणं, मला असं वाटतं की त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीचं जर काही फलित असेल तर त्यांनी समाजामधलं हे जे प्रेम कमावलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो. आपल्याला कल्पना आहे की खरं म्हणजे सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपल्या संस्कृतीत याकरता आपण करतो की असं मानलं जातं की 80 वर्ष जो व्यक्ती पूर्ण करतो त्यांनी 1000 पौर्णिमेचे चंद्र बघितले आहेत, एवढा त्याचा अनुभव आहे. अशा प्रकारचा सहस्त्रचंद्र दर्शनाचा त्या ठिकाणी अर्थ आहे. पण सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपण याकरता साजरा करतो की जसं त्यांनी 1000 पौर्णिमेचे चंद्र पाहिले असतात तसंच त्यांनी जीवनामध्ये 1000 अमावस्या देखील बघितलेल्या असतात आणि त्या अमावस्यांचा सामना करत हे 1000 चंद्र बघणारे आपल्या आयुष्याच्या या 80व्या वर्षी ज्यावेळेस सिंहावलोकन करतात त्यावेळी जीवनामध्ये जे काही कमावलेलं असतं, जीवनामध्ये जे काही त्या ठिकाणी केलेलं असतं, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणजे हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे. हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण या ठिकाणी सगळे मिळून करतो आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतानाच आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी रामायणासारखं सिंहायन हे आपल्या पुढे आज या ठिकाणी प्रकाशित झालंय. आणि सिंहायन हे केवळ आत्मचरित्र नाहीये, तर एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक अशा सगळ्या औद्योगिक अशा सगळ्या जडणघडणीचा, इतिहासाचा, प्रवासाचा मागोवा हा बाळासाहेबांच्या नजरेतनं आपण त्या ठिकाणी पाहतो. आज खरं म्हणजे मंचावर दोन व्यक्ती असे आहेत, एक पवार साहेब आणि दुसरे बाळासाहेब, की ज्यांनी समकालीन महाराष्ट्र हा आपल्या नजरेने बघितलेला आहे. महाराष्ट्र घडण्यापासनं तर महाराष्ट्राची सगळी वाटचाल ही बघणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण जर हे आत्मचरित्र या ठिकाणी वाचलं तर जसं बाळासाहेबांनी सांगितलं की संपूर्ण एक धावता आढावा, म्हणजे याची सुरुवात अगदी मला असं वाटतं की यादवकालीन व्यवस्थेपासनं तर आताच्या महाराष्ट्रापर्यंत या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि बाळासाहेबांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ हे कधी शोधायचं नसतं, तरीही मी हा निर्णय केला की माझं कुळ कुठे आहे हे शोधून काढायचं आणि हा कुळाचा प्रवास करता करता, शोध घेता घेता ते प्रभू श्रीकृष्णापर्यंत पोहोचले आणि यादवांचे जाधव कसे झाले याचा सगळा इतिहास हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. कशा प्रकारे श्रीकृष्णांपासनं तर महाराष्ट्रामध्ये यादव साम्राज्य तयार झालं आणि मग रामदेवराय यादव यांच्यापासनं तर लखुजी राजे जाधव यांच्यापर्यंतचा इतिहास आणि त्याच्यानंतर त्यांच्याही संपूर्ण कुटुंबाचा इतिहास हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. मी बाळासाहेबांना सांगू इच्छितो की मी आताच बिहारला जाऊन आलो आणि बिहारमध्ये यादवांना जाधवच म्हणतात. तिथले कुठले यादव स्वतःला यादव म्हणत नाहीत, ते सगळे आपल्याला जाधवच म्हणतात. त्यामुळे इथे हा काही अपभ्रंश झाला असं मी मानत नाही, पण मला असं वाटतं की हा संपूर्ण इतिहास त्यांनी एक प्रकारे आपला जो काही कुळाचा आहे तो मांडत एक अतिशय चांगली सुरुवात अशी या संपूर्ण आत्मचरित्राची केली आहे. आणि मग महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय घटना त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे पवार साहेबांनी जे सरकार बनवलं होतं तिथपासनं तर मी आणि शिंदे साहेबांनी बनवलेलं सरकार, या महाराष्ट्रातल्या ज्या ॲक्सिडेंटल घटना आहेत या सगळ्या घटनांचा योग्य अशा प्रकारचा मागोवा हा बाळासाहेबांनी त्या ठिकाणी घेतलेला आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतो. पण या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी इमर्जन्सीचा कालखंड आहे त्यावेळी जी काही एक वृत्तपत्रांची गळचेपी झाली होती त्या संदर्भात परखडपणे लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या निर्णयांसंदर्भात अतिशय परखडपणे हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि त्यासोबत जो काही एक सामाजिक लढा आहे त्या संदर्भात लिहित असताना समतेचा लढा त्याच्यामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भातला लढा हा त्याच्यामध्ये आहे, कोल्हापूरच्या वाटचालीत वेगवेगळे जे टप्पे आहेत ते त्याच्यामध्ये आहेत. आणि अर्थातच कोल्हापुरी पैलवानांची नगरी आहे, कुस्तीची पंढरी आहे, त्यामुळे कुस्तीच्या संदर्भातलेही अनेक महत्त्वाचे दाखले हे आपल्याला या आत्मचरित्राच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मुळातच त्यांचं संपूर्ण चरित्र कसं घडलं हे आपल्याला पाहायला मिळतं. एक दैदिप्यमान अशा प्रकारची परंपरा त्यांच्याकडे अतिशय तरुण वयात आली. म्हणजे माझ्या जन्माच्याही एक वर्ष आधी बाळासाहेब हे पुढारीचे संपादक झाले. त्यामुळे अतिशय तरुण वयामध्ये ही सगळी जबाबदारी त्यांनी घेतल्यानंतर आणि पुढारीकारांचा तो वारसा की जो अतिशय परखड वारसा होता, ज्या वारसामध्ये कुठेतरी एक विचारांचा अशा प्रकारचा तो वारसा होता ज्यामध्ये पत्रकारिता व्यवसाय नव्हता, पत्रकारिता ही जाणीव होती आणि त्या जाणीवेचा विचार करत ही पत्रकारिता पुढे न्यायची अशा प्रकारच्या कालखंडामध्ये त्यांनी हा संपूर्ण वसा हातामध्ये घेतला. आणि आता जवळपास गेले 55-56 वर्ष हा वसा ज्याप्रमाणे ते अतिशय व्रतस्थ अशा पद्धतीनं चालवतायत, कुठेही विचारांची तडजोड करायची नाही अशा पद्धतीनं हा वसा त्यांनी चालवला. आणि म्हणूनच आज मला असं वाटतं की हा जो कृतार्थ सोहळा या ठिकाणी आहे, त्यांचंही भाषण आपण ऐकलं. एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस सिंहावलोकन केल्यानंतर आपण काय केलंय याच्याबद्दल समाधान वाटतं, मला असं वाटतं की त्यानंतरच खऱ्या अर्थानं जीवनाचा मार्ग त्या व्यक्तीला सापडला असं आपण समजत असतो. तो जीवनाचा मार्ग त्यांना तर सापडलाच, पण त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातनं तो अनेकांना या ठिकाणी दाखवला, हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतो आहोत की कोल्हापूरचे कुठलेही महत्त्वाचे प्रश्न, मग ऊस दराचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी टोल मुक्तीचा प्रश्न असेल किंवा खंडपीठ करण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये रोखठोक भूमिका ही बाळासाहेबांची आपल्याला पाहायला मिळाली. पण मगाशी ते असं म्हणाले की मी नेता नाही, मी पुढारी आहे. तर नेता आणि पुढारी यातलं अंतर काय आहे? तर या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात ते आंदोलनात जरूर होते, पण त्या आंदोलनात असताना त्यांचा पुढाकार काय होता, तर त्यातनं मार्ग कसा निघेल, प्रश्न कसा सुटेल, हा प्रयत्न त्यांनी नेहमी केला. मी देखील टोल मुक्तीचा असेल, खंडपीठाचा विषय असेल किंवा मराठा आरक्षणाचा विषय असेल, या प्रत्येक टप्प्यावर मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा केली. अनेक त्या ठिकाणी आमच्या बैठका झाल्या. या प्रत्येक बैठकीत बाळासाहेबांनी केवळ प्रश्न मांडला नाही, ते केवळ प्रश्न मांडणारे नाही आहेत, तर त्याचं सोल्युशन काय हे काढणारे ते असल्यामुळे प्रत्येक वेळी ते सोल्युशन काढायचे. मराठा समाजाची गोलमेज परिषद घेऊन मराठा समाजाला केवळ आरक्षण नाही तर समाजाच्या सर्वांगीण उत्थानाकरता काय रोडमॅप असला पाहिजे, अशा पद्धतीनं तो रोडमॅप तयार करण्याचं काम त्यांनी केलं. ज्यावेळी आम्ही टोल मुक्ती त्या ठिकाणी केली, आमचे चंद्रकांत दादा होते, आम्ही ज्यावेळेस ही टोल मुक्ती केली त्यावेळेस भरभरून आमचं स्वागत करणारे देखील त्या ठिकाणी खरं म्हणजे बाळासाहेब होते. अर्थात बाळासाहेबांसोबत आमचे माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज देखील होते, ND Patil साहेब देखील होते. या सगळ्या मंडळींनी खूप मोठ्या प्रमाणात त्या काळात पुढाकार घेतला होता. पण अनेक वेळा आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर कोणी विचारत नाही, कोणी लक्षातही ठेवत नाही, पण त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या कोल्हापूरचं एक कल्याण या ठिकाणी झालंय, चांगलं काम झालंय, अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाली आहे आणि म्हणून आपण हा सत्कार केला पाहिजे असा पुढाकार घेण्याचं काम हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा जो काही त्यांचा एक स्वभाव आहे, सर्वांना सोबत घेऊन चालायचा, आपले विचार परखडपणे मांडायचे, पण त्याचवेळी समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडवायच्या आहेत त्या घडवून आणण्याकरता पुढारीचा वापर करायचा, हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेवटी एखादं जे वृत्तपत्र असतं, एखादं माध्यम असतं, या माध्यमाची ताकद काय असते, तर हे माध्यम एक अराजकीय व्यासपीठ आपल्याला देऊ शकतं. हे एक असं माध्यम असतं की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या विचाराचे लोक आपले विचार बाजूला ठेवून त्या ठिकाणी एकत्रित येऊन राजकीय जे काही विचार असतील त्याच्या पलीकडे जाऊन निर्णय करू शकतात. आणि पुढारीने सातत्याने कोल्हापूरच्या विकासाकरता या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हीच भूमिका स्वीकारली की आपल्या व्यासपीठावर विविध विचारांच्या लोकांना सातत्याने एकत्रित आणायचं आणि त्यांच्या माध्यमातून एक प्रकारे ज्या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी केलं. खरं म्हणजे मगाशी ज्याचा उल्लेख त्यांनी केला की शिवराज्याभिषेकाची त्रिशताब्दी असेल, शाहू महाराजांची जन्मशताब्दी असेल, प्रत्येक वेळी पुढाकार घेऊन स्वतः त्या ठिकाणी पैसा जमा करायचा. त्या काळामध्ये 74 साली 50 लाख रुपये जमा केले, स्मारक तयार केलं, अतिशय भव्य अशा प्रकारची ही त्या ठिकाणी जयंती साजरा करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे मला असं वाटतं की खरं तर या सगळ्या वाटचालीमध्ये केवळ भाषण करणे किंवा केवळ दुसऱ्यांना शिकवण देणे इतक्यापुरतं त्यांनी स्वतःला मर्यादित ठेवलं नाही, तर या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार त्यांनी घेतला. गुजरातचा भूकंप असेल तिथे जाऊन पुढारीने काम केलं, सियाचीनमध्ये जाऊन हॉस्पिटल बांधलं. त्यांनी उल्लेख केला की आम्ही हॉस्पिटल बांधून केवळ थांबलो नाही, तर सातत्याने ते हॉस्पिटल चाललं पाहिजे याकरताही मदत करणारे आम्ही त्या ठिकाणी आहोत. आज मला या निमित्ताने निश्चितपणे सांगायचं आहे की मगाशी आमच्या छत्रपती शाहू महाराजांनी उल्लेख केला खंडपीठाच्या संदर्भात. आपण फिरतं या ठिकाणी खंडपीठ तर तयार केलंच, पण मला या निमित्ताने सांगताना आनंद होतो की एक महिन्यापूर्वीच महाराष्ट्र सरकारने पूर्ण खंडपीठ कोल्हापूरला करावं असा प्रस्ताव हा उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला पाठवलेला आहे आणि मला विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालयातही त्याला तात्काळ मंजुरी मिळेल आणि ते जे काही आपल्याला खंडपीठ या ठिकाणी करायचं आहे ते आपण करूच. आमचे अजितदादा रोखठोक आणि ठोकठोक आहेत, त्यामुळे त्यांनी सगळं या ठिकाणी काय काय केलं हे सांगितलेलं आहे, त्यामुळे अधिक काही मला असं वाटतं आम्ही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण या निमित्ताने एवढंच सांगतो की जसं जाधव साहेबांनी सांगितलं, शेवटी व्यक्ती रिटायर होऊ शकतो पण विचार कधी रिटायर होत नाही आणि त्यांनी विचार म्हणून काम केलेलं आहे. आणि म्हणूनच 80व्या वर्षी या ठिकाणी जाधव साहेबांनी हा विचार मांडला की मला सेवा करायची आहे, त्यामुळे आता चेअरमनशिप योगेशजींना सोपवली आहे, पण माझ्यातला पत्रकार काही संपणार नाही, तो पत्रकार सेवा करत राहील, आवश्यकता असेल तिथे आसूड ओढत राहील, विचार द्यायचे असतील तिथे विचार हे मी देतच राहील. खरं म्हणजे हे आत्मचरित्र मी पाहत होतो, त्या आत्मचरित्रामध्ये काही सुरुवातीच्या काळातले बाळासाहेबांचे फोटो मी बघितले आणि मला असं वाटलं की पत्रकारितेत येण्याच्या ऐवजी जर मराठी सिनेमामध्ये गेले असते तर रमेश देव यांना तर नक्कीच कॉम्पिटिशन यांनी दिली असती, असं अतिशय राजबिंडे अशा प्रकारचे त्यांचे फोटो हे मला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. पण मला असं वाटतं की सिनेमातले हिरो होण्यापेक्षा त्यांनी पत्रकारितेतले हिरो होण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातनं पुढारीचं काम हे इतकं मोठं केलं. आणि आज योगेशजींच्या माध्यमातनं त्याला एक 360 डिग्री त्याचा उल्लेखही त्यांनी केलेला आहे की आज आपली जी सगळी पत्रकारिता आहे, माध्यमं आहेत, या माध्यमांना केवळ एक क्षेत्रामध्ये काम करून चालत नाही. म्हणजे पहिल्यांदा प्रिंट मीडिया आला, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, डिजिटल मीडिया आला, सोशल मीडिया आला. आता सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्या या सगळ्या माध्यमांना आपलं अस्तित्व ठेवावं लागतं. आणि पुढारीने हे सगळ्यात पहिले ओळखलं. FM radio असेल, त्या ठिकाणी डिजिटल मीडिया असेल, मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया असेल, सगळे प्लॅटफॉर्म, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सगळे प्लॅटफॉर्म हे त्यांनी निश्चितपणे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापरणं सुरू केलं. आणि आज मी बघतोय की या प्रत्येक प्लॅटफॉर्मचा पुढारीचा रीच हा सातत्याने वाढतोय आणि तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचतोय. त्यांनी ती सगळी जर्नी लिहिली आहे. पुण्याला गेले, मुंबईला गेले, वेगवेगळ्या ठिकाणी कशा प्रकारे संघर्षातनं त्यांनी हे सगळं उभं केलं. मला खरं म्हणजे पूर्ण आत्मचरित्र वाचण्याची संधी मिळाली नाही, पण मी ते बऱ्यापैकी चाळू शकलो आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या आणि महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की बाळासाहेबांसोबत जेवढे वेळा बसतो त्या त्यावेळी इतिहासातले अतिशय महत्त्वाचे दाखले त्या ठिकाणी मिळतात. आणि बाळासाहेब मगाशी पुढारीबद्दल बोलले, ते सर्टिफिकेट तर त्यांना मोदीजींनी दिलंय. कारण मोदीजी त्यांना ज्यावेळेस कार्यक्रमाकरता आले होते, आम्ही सगळेच होतो. मोदीजी म्हणाले, बाळासाहेब मराठीत बोलले, कारण मोदीजींना मराठी बोलता येतं, त्यामुळे ते म्हणाले, बाळासाहेब आम्ही जनतेचे पुढारी आणि तुम्ही आमचे पुढारी. त्यामुळे ते पुढारीपण हे त्यांना मोदीजींनी देखील दिलंय आणि समाजाने देखील हे पुढारीपण त्यांना दिलंय. त्यामुळे आजच्या या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने मी ईश्वराला प्रार्थना करेन की ईश्वराने त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं, हे पुढारीपण त्यांनी कायम जपावं. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की जेव्हा ते शतकपूर्ती करतील, 100 वर्षाचे होतील, त्यावेळी त्या कार्यक्रमाला शरद पवारांसहित आपले सगळे या ठिकाणचे नेते हे उपस्थित असावे अशा प्रकारची विनंती ईश्वराला करतो. पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. पुन्हा एकदा समोर उपस्थित आणि व्यासपीठावरील सर्वांचं क्षमा मागतो की मला या ठिकाणून जावं लागेल. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.